वंदन करोकमान्य लोक राजा सखर्जी कलगण पवित्र स्मृति से वंदन करलिगण स्मृति वंदन सप्ताह आज कृष्ण जन्माष्टमीमित श्री बालकृष्णाच स्वाची घोषण या बालस्वरूप दर्शन होते निघाली निघाली हरिनामाच्या घोषात दिंडी निघाली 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 हरिनामाच्या घोषात दिंडी निघाली कलेश्वर प्रापाटिक भजन मंडळ यांच्या अथक परिश्रमातून साकार झालेला भव्य दिव्य चित्रवत देखावा गजासूरवत अर्थात कृती वासेश लिंग स्थापना एकदा दुष्टगम्य हा गंधर्वाला देवर्षी नारदांचा अपमान केला त्याला साप दिला की तू सुरू कुलात जन्म घेशील जन्म घेतात तात्काळ तो मृत पावशील त्यावेळी अकार उकार नसलेल्या ओकार स्वरूपी गजाननानं तेवर्षींची मनभरणी केली त्यावेळी देवर्षींनी त्याला सांगितलं की तो जन्मतात मृत पावलं परंतु त्याला तूच जिवंत करू शकतोस ಜನ್ಮತಾ ಶಿರತಾ ಮೃತ ಸ್ವರೂಪ ಗಜಾಸುರ ಹಿ ಸಂಜ್ಞಾ ಪ್ರಾಪ್ತೇವರ್ಷ ಭಕ್ತಿ ಬ್ರಹ್ಮದೇ ಪ್ರಸನ್ನ ಬ್ರಹ್ಮದೇ ಅಜಿಂಕ್ಯ ಮೃತ್ವ ಚರದಾನ शिव शंभू महादेवाच्या हाती असलेला त्रिशूर याचा आघात होताक्षरी तात्काळ तू मृत पावशील हे लक्षात येतात त्यालाच काशीवर स्वारी केली देव देवतांची प्रेधा लढली अरे तत्काला देवतांच्या वतीनं देवी लक्ष्मीच तिथे ता येणं ता झालं गजा सुरार्थ तुंबराशा शाप्रकारे मुक्त झालं युद्धाच्या इंदुम शक्री आईना शस्त्राचा आघात त्याच्यावर केला अनेक शस्त्रांत आघात त्याच्यावर केला पण केव्हा शस्त्रस्त्रानं मंडित असलेला गजास्त्रानं त्या अनेक शस्त्रांचा आघात आपण झेण्यासाठी टप्पा घडला आणि अथक आईला सरते शेवटी आपल्या हाती असलेला दमल पुष्पाचा आधार घेऊन करून त्याच्या देहावर सोडलं त्याच्या देहावर सोपाक्ष केवळ प्रकार असा घडला की त्याच्या हाती असणाऱ्या शब्दानं त्यानं प्रचंड केवळ त्याच्या नाशासाठी पराक्रम केले पण त्याला काही शक्य झालं नाही आणि असं त्याला शेवटी आई युती सामर्थ्यावर संजीवनी हिंदीच्या दोरावर त्याला पुन्हा जीवित केलं कुन्हा गजासूर जिवंत झाला शास्त्रा वापर सेंटरवर करू लागला आणि त्यातून निघून गेली शिवशंभू महादेवांत तिथं येणं झालं स्वतःच्या हाती सुनाचा दृश्य धारण करून तेव्हा शिवशंभू महादेव त्याच्या नाशासाठी आणि त्याच्या संरक्षणासाठी त्याच्यावर चाल करून गेले हाती असलेल्या शुदल टेवर सुलोभ त्रिशुणानं त्याच्यावर वाद करण्याचं कर्तव्य केलं आणि असं घर तुला जमला नाही ते मी केलं तुझा प्रारंभ आणि शेवट शोधण्याचं कार्य करवी घडलं आता देवदानपेक्षा मी श्रेष्ठ आहे अर्थात माझी पूर्ण करणं गरजेचं आहे त्यावेळी गजासुराची इच्छा पूर्ण करण्यासाठी गजासुराच्या अंगावरील खात्र शिव शब्द महादेवाने आपल्या अंगावर परिधान केलं गज चर्म आपल्या स्वतःच्या अंगावर धारण करून कृती वासा हे नाव स्वतःला संबोध केलं एवढंच नव्हे शिवशंभू महादेवानी त्याला असा जिंकण्याचं वरदान दिलं की भविष्यात या काशीत तुझ्या या घराचं लिंग निर्माण होईल आणि त्याला कृती वासेश्वर लिंग म्हणून ओळखलं जाईल कृती वासेश्वर लिंग म्हणून ओळखलं जाईल असा भवंग दिव्य चित्र शेगावा परेश्वर